संघटनेच्या माझ्या भावानो आणि बहिणीनो, तुम्हाला सर्वांना माझा जिंदाबाद. अरे मोठ्याने म्हणा ना जिंदाबाद. हा शाबास. आज तुम्ही सर्वजण एकत्र जमलात तुमच्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यालयाकडे. मला तुम्हाला सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आपण सर्वजण लढलात, गेले अनेक वर्ष आपण लढतो आणि आपल्या लक्षात असं येतं की आपण लढलो तर आपण जिंकतो. तुम्ही आज लढायला उतरलात, परंतु आज तुम्ही लढायला उतरणार याची खबर सरकारला आधीच गेली होती आणि संघटनेचे कार्यकर्ते जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा ते जिंकल्याशिवाय परत जात नाहीत, याचा अनुभव सरकारला वेळोवेळी आलेला आहे. मला आज सुरुवातीलाच या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानायचे आहेत तुमच्या सर्वांच्या वतीने. टाळ्या वाजवा. हां, छान छान टाळ्या वाजवल्यात. ते आभार अशासाठी मानायचे आहेत की गेल्या 75 वर्षामध्ये तुम्हाला माहिती आहे की देशाच्या संविधान मंजूर झाल्याला 75 वर्ष होत आहेत आता. म्हणजे हा संविधानाचा अमृत महोत्सव सुरू आहे आणि तुम्ही सर्वजण गावागावामध्ये तो अमृत महोत्सव करणार आहात, त्याच्या तयारीला लागा. हे संविधान म्हणजे देशाचा मोठा कायदा आहे. हा आल्यानंतर या देशामधला गरीबातला गरीब माणूस, मग तो कातकरी असो, वारली असो, ठाकूर असो, कोकणा असो, कोळी असो, कुणी असो, तो आदिवासी असो किंवा गरीबातला गरीब माणूस कुणीही असो, त्याला अधिकार मिळाले.
आज आनंदाची गोष्ट अशी की हे जे राहून गेलेलं काम होतं की अधिकार कोण मिळवून देणार, ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संघटनेच्या आग्रहासाठी मान्य केलं आणि ते अधिकार कोणी मिळवून द्यायचे ते नक्की ठरवणारा शासनाचा निर्णय, ज्याला इंग्लिशमध्ये GR म्हणतात, तो शासनाचा निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला सर्वांना आता या निर्णयाची अंमलबजावणी आपल्याला करून घ्यावी लागणार आहे. आपल्या गावामध्ये आपल्याला दिसणारं सरकार कोणतं असं ज्या वेळेला मी लोकांना विचारतो त्यावेळेला तुमच्यासारखे लोक मला उत्तर देतात की सरकार दिसतं का? तर हो, गावातलं सरकार दिसतं. मग ते गावातलं दिसणारं सरकार कोणतं? तर एक सरकार ज्याला आपण दर 5 वर्षांनी निवडून देतो, ते गावात ज्याला निवडून देतो त्याला तुम्हाला माहिती आहे काय म्हणतात त्याला? हां, शाबास, त्याला म्हणतात सरपंच. मग सरपंच हा गावातला एक सरकारचा भाग झाला. आणि दुसरा भाग कोणता सांगा? हां, बरोबर सांगितलं. दुसरा भाग म्हणजे ग्रामसेवक. ग्रामसेवक हा सुद्धा सरकारचा भाग आहे. सरपंचाला आपण निवडून देतो, तो दर 5 वर्षांनी बदलत असतो, पण ग्रामसेवक हा बदलत नाही, म्हणून त्याला म्हणतात नेमलेला, नियुक्त केलेला. आणि ग्रामपंचायतीच्या सरपंचाला म्हणतात निवडून आलेला, निवड झालेला. सरपंचाची निवड होते आणि ग्रामसेवकाची नेमणूक होते, नियुक्ती होते. मग या दोघांचं काम काय? तर सरकारने जे जे कायदे केले किंवा ज्या योजना आणल्या त्याची अंमलबजावणी गावामध्ये करून घ्यायची, त्यासाठी तुमच्यातर्फे मागणी करायची. उदाहरणार्थ घेऊ आपण वनपट्टा आहे. तुम्ही पलाट काढला, वनदावा काढला, वनपट्टा काढला, फॉरेस्टमध्ये अतिक्रमण केलं, सरकारने ते मान्य केलं. म्हणजे आपण ज्यांना निवडून देतो ते कायदे करतात. तसं लोकसभेने कायदा केला दिल्लीच्या सरकारनी आणि दिल्लीच्या लोकसभेनी आणि जंगलावर केलेलं आपलं अतिक्रमण हे मान्य केलं की आता आदिवासी हा जंगलमध्ये जर राहत असेल, तो कसत असेल, तर ती जमीन त्याची होईल. आणि म्हणून वन अधिकार कायदा आला. आपल्याकडे अडचण काय होती की दावा करायचा कुणी? ज्याच्यासाठी कायदा झाला, ज्यांनी वनपट्टा काढला, पलाट काढला, त्याला माहिती नव्हतं की त्याच्यासाठी कायदा झाला आहे, म्हणून बऱ्याच जणांना ते माहिती नव्हतं. आणि ज्यांना माहिती होतं त्यांनी दावा कसा करायचा हे माहिती नव्हतं, दावा कुणी करायचा हे ठरलेलं नव्हतं. आता ते ठरलं की ग्रामपंचायतीने तो दावा करायचा, दावा दाखल करायचा, निर्णय घ्यायचा अधिकार हा जिल्हाधिकाऱ्यांचा असेल, पण दावा दाखल करण्याचा काम मात्र, कर्तव्य मात्र ग्रामपंचायतीकडे असेल. आधार कार्ड नाहीत, मग कुणी मागायचं आधार कार्ड? आधार कार्ड द्यायचा अधिकार तहसीलदारांकडे असेल. जाती किंवा वयाचा दाखला, जन्माचा दाखला कोण देणार? बऱ्याच जणांच्या जन्माच्या नोंदी नसतात, तर जन्माच्या नोंदीच्या बाबत अधिकार कोणाला दिला तर तहसीलदारांना दिला. तो पूर्वी नव्हता, आता तहसीलदारांना दिला. पण त्यासाठी जन्माचा दाखला याला द्या अशी मागणी कोणी करायची तर ती ग्रामपंचायतीने करायची, ग्रामविकास विभागाने करायची, हे आता नक्की करण्यात आलं. मनरेगाची कामं आहेत, रोजगार हमीची, मागणी कोणी करायची तर ती ग्रामपंचायतीने करायची, हे नक्की करण्यात आलं. तेव्हा लक्षात घ्या आता की आता मोठा बदल हा होणार आहे की हे जे गावातलं सरकार आहे, हे गावातलं सरकार आता कामाला लागणार आहे आणि त्यांना कामाला लावायचा निर्णय हा सरकारने हा आता घेतलेला आहे. तुमचा मोठा विजय आहे. आता तुम्हाला काम काय करावं लागणार आपल्या सर्वांना, तर या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होणार, आणि ती अंमलबजावणी जर आपण झोपून राहिलो तर होईल का? होणार नाही. आपल्याला उठावं लागेल, आपल्याला संघटित व्हायला लागेल. आणि लक्षात घेऊ आपण, हातात दगड धोंडे शस्त्र न घेता एकत्र येण्याचा अधिकार, जसे तुम्ही आज आलात, तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे, राज्यघटनेने दिला. आणि संघटना करायचा अधिकारसुद्धा आपल्याला संविधानाने दिला. पण आपण संघटना केलीच नाही तर त्या अधिकाराचा उपयोग होईल का? होणार नाही. अजून जे लोक संघटनेत नाहीत त्यांना संघटनेत घ्या, त्यांना संघटनेचा अधिकार संविधानाने जो दिला तो मिळवून देऊ.
विनाशस्त्र एकत्र जमायचा अधिकार दिला, पण आपण तो जमलंच नाही तर आपल्याला अधिकार मिळेल का? तुम्ही आलाच नसतात, जे घरी राहिले त्यांना तो अधिकार मिळेल का? मिळणार नाही. पण तुम्ही आलात, तुम्हाला तो अधिकार मिळाला. असे आपण सर्वजण एकत्र येऊ आणि आपले अधिकार मिळवून घेऊ. तुम्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा जाणार आहात, त्या ठिकाणी सुद्धा जे प्रलंबित राहिलेले, अजून न सुटलेले प्रश्न आहेत, जे जे न सुटलेले प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी सोडवून घ्या. शांततेच्या मार्गाने सोडवून घ्या, पण चिवटपणे सोडवून घ्या. आणि जोपर्यंत ते सुटत नाही तोपर्यंत जर तुम्ही थांबणार असाल तर थांबायची तयारी ठेवा. तुम्हाला तसं थांबता येतं, कुणी आपल्याला रोखू शकत नाही. आपण हातात दगड, धोंडे, लाठ्या, काठ्या, शस्त्र न घेता एकत्र जमू शकतो. आता झोपून राहायचं नाही, आपला अधिकार मिळवण्याकरता उठायचं आहे. तुमच्या हातामध्ये मोठं हत्यार आलं आहे, तुम्ही जिंकलेले आहात. मी तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही अभिनंदन करतो आणि तुम्ही आज जमलात त्याबद्दल आनंद व्यक्त करतो. असंच तुम्ही जे जे काही ठरवलेलं आहे ते ठरवल्याप्रमाणे करा आणि आपण स्वातंत्र्य, आम्ही मुक्त आहोत, आमचाही विकास झाला पाहिजे, आम्हाला खायला मिळालं पाहिजे, आम्हाला चांगला कपडा मिळाला पाहिजे, आम्हाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, आम्हाला गावठाणाचा अधिकार दिला. लक्षात घ्या की ज्यांना PM जनमन किंवा आता सर्वांसाठी कालच योजना जाहीर झाली, आता प्रत्येक गावाला, फक्त कातकरींना नाही, आदिमना नाही, तर सर्व आदिवासींच्या गावांच्या विकासाकरता नवी योजना झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या गावामधल्या बाकीचा विकास जो आहे त्यामध्ये सुद्धा सहभागी होता येईल. तुम्ही ज्या जागे व्हा, गावठाणाच्याबद्दल घराखालची जागा नाही म्हणून आम्हाला घरं मंजूर होत नव्हती. तुमच्या प्रत्येक गावाला 2.5 एकर जागा वन विभागाची गावठाण म्हणून देण्याबाबतचा निर्णयसुद्धा संघटनेमुळे 2 फेब्रुवारी 2024ला घेण्यात आलेला आहे. तो सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे, त्याबद्दलही त्यांचे आभार मानू. पण प्रत्येक गावामध्ये तुम्ही आता जाऊन 2.5 एकर जागा, एकही झाड न तोडता 2.5 एकर जागा तुम्ही गावठाणासाठी घेऊ शकता आणि ती झाडं तोडू नका, 3(2)चा प्रस्ताव दाखल करा आणि रीतसर गावठाण मिळवून घ्या. परंतु पहिलं काम करा की गावठाणाकरता वन विभागातली फॉरेस्टमधली जागा कोणती ते ठरवा आणि ते जागा अडवा आणि 3(2)चा प्रस्ताव करून गावठाणाचा अधिकारसुद्धा मिळवून घ्या. सर्व अधिकार मिळवून घेण्याची तयारी करा. मी परत एकदा तुमचं अभिनंदन करतो. सर्वांना जिंदाबाद.